की तुमच्याकडे बऱ्याचदा विवाहितछुक तरुण तरुणी आणि त्यांचे पालक येत असतील. बऱ्याचदा आम्हाला लव्ह मॅरेज करायचं आहे म्हणून जोडीदाराची पत्रिका घेऊन पण येत असेल. पण बऱ्याचदा असं होतं की लग्नाची वेळ यायच्या आधीपर्यंत सगळं नीट असतं, त्या दोघांमध्ये सगळं आलबेल असतं, दोघंही एकमेकांना आवडत असतात, ॲडजस्टमेंट करायची, समजून घेण्याची तयारी असते. पण जेव्हा लग्न ठरतं ना तेव्हा काहीतरी अशा गोष्टी घडतात आणि सगळे ग्रह असे फिरतात की मुलाकडनं सरळ नकार येतो. मला वाटतं बऱ्याचदा मुलींची अशी तक्रार असते की तोपर्यंत तरी सगळं नीट होतं, पण लग्न जुळवण्याच्या वेळीच प्रॉब्लेम झाला सगळा.
आत्ता कंडिशनला असं जास्त बघायला मिळतं आहे लव्ह मॅरेजमध्ये की मुलं मुली प्रेम करतात, पण जेव्हा लग्नाचा प्रश्न येतो तेव्हा मात्र आता या माझ्या स्वतःच्या अनुभवानं मी सांगतो, माझ्या उदाहरण आहेत आत्ता पण मुलांच्या बाजूने मात्र असा प्रॉब्लेम येतो की आईला विचारायला पाहिजे, आई नाही म्हणते, मला काय प्रॉब्लेम नाही, आई नाही म्हणते. त्यामुळं मग ती मुली असं एक पॅनिक होऊन जाते, मग आईला कसं करायचं, मग भेटू का, हे का, ते का, नाही तू भेट, पण काय सांगता येत नाही. 1 महिना गेला, 2 महिने गेले, 3 महिने गेले, 4 महिने गेले, हळूहळू हळूहळू डिटॅच व्हायला चालू होतं. म्हणून मुलांच्या दृष्टीनं बघायला गेलं, मुलींच्या दृष्टीनं बघायला गेलं तर मुली समहाव ते मॅनेज करतात, सांगतात वगैरे, अनेक वेळा असं होतं. म्हणून मुलांच्या बाबतीत मुलांच्या आईकडून प्रॉब्लेम येतो असंही मुलं बोलतात. सत्य परिस्थिती काय माहीत नाही आहे, पण हे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. तुम्ही प्रेम करताना कोणाच्या आईला कोणाच्या वडिलांना विचारून केलेलं नसतं, that your own responsibility. एखाद्या जीवाशी खेळणं, एखाद्या माणसाच्या सायकॉलॉजीशी खेळणं हे अतिशय चुकीची गोष्ट आहे. त्यामुळं पहिल्यांदाच विचार तुम्ही दोघांनी करायला पाहिजे की नक्की काय करतोय आपण, काय हे जे अशा पद्धतीनं फसवा फसवून अक्षरशः त्या मुली रडतात, सुसायडल टेंडन्सी त्यांच्या मनात जागृत होते. आता मग इतके विचित्र गोष्टी बघितले त्यांना अनेक वेळा मी समजून एखाद्या भावासारखं किंवा आशासारखं त्यांना अनेक वेळा असं थोडा दिलासा आधार देऊन त्यातनं बाहेर काढून दुसरं लग्न पण त्यांचं लावलेलं आहे, लागलेलं पण आहे. पण ती फेज जी आहे ती मात्र अतिशय वाईट आहे. त्यामुळं मला स्पेशली सांगायचं आहे की लग्न करताना मुलींच्या दृष्टिकोनातून विचार करताना हे बघायला पाहिजे की नक्की एवढं फुल फेथफुल आहे का, किंवा एवढ्या लेवलला जायला पाहिजे का अगोदरच सगळ्या गोष्टी, किंवा अगोदर तुम्ही प्रेम होणार असेल किंवा एखादा आवडणारा असेल तर पत्रिकातून सरळ कळतं की माणूस चिटर आहे, चांगला आहे, कॉन्फिडंट आहे, मॅरिटल लाईफ पुढे घेऊन जाऊ शकतो की नाही जाऊ शकत, पोटेन्शियल आहे की नाही, प्रॉस्पेरिटी आहे की नाही, संतत सुख आहे की नाही, अगोदरच कळतं.